येवला शहरात मोकाट जनावरांचा धुमाकूळ नेहमीच बघावयास मिळतो. आज देखील शहरातील भोई गल्ली परिसरात दोन वळू एकमेकांना भिडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी स्थानिक तरुणांनी या जनावरांची झुंज सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र यांची झुंज काय सुटत नसल्याने अक्षरशः तब्बल अर्धा तासाच्या झुंजीनंतर या मोकाट जनावरांचा धुमाकूळ संपल्याने स्थानिक रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. शहरात अशा मोकाट जनावरांमुळे अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या असून या मोकाट जनावरांचा बंदोबस्त संबंधित प्रशासनाने करावा अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
आत्ता भोईगल्ली बालेश्वरी माता येथे दोन बैलांची झुंज चालू असता झुंज फार बाजारपेठेत गेली असते, अनेक जण जखमी झाले असते. तरी आम्ही दोन्ही भाऊ मिळून दोन्ही बैलांवर पाणी फेकून दोन्ही झुंजांची बैलांची झुंज थांबवली. दोन्ही बैल पाणी टाकल्यामुळे तिथून पळून गेले.
दादा, ते पुढं कुठं जाईल ते सांगता येत नाही.
संतोष बटाव, मी नाशिककर न्यूज, येवला.